माझ्या काय करतो इथं? आणि काय माय बायकोचं काय बोलतोय? ह्यो तर एकदम चिकटून बसला हिला. यांचं काय चाललंय? अयो, हातात हात घेऊन बसले ते तर. आयला नक्की यांचं बऱ्याच दिसतं काहीतरी गॉडमॅट चालू आहे बरं का, त्याच्यामुळे एवढ्या जवळ जवळ बसले ती.
नाही नाही, राहू द्या राहू द्या राहू द्या,
काहीतरी बांधतो त्याला मी इकडे द्या. कोणी येत नाही, कोणी नाही इकडे बघायला, इकडे द्या.
लोकांना संशय घ्यायला टाइम नाही लागत हो, राहू द्या.
अहो, कोण आहे इकडे आपल्याला, आपण दोघंच ते तिथं. हा.
माया बायकोला लाडीगुडी लावतो हे हो. थांब बेट्या, मी तो बायकोकडे जातो. तर मला काही कमी समजेल काय? नाही जरा तिला जाऊन पटीला ना, हा तर नाव तर नाण्या नाही कळन तुला. मध्या नाही तुला अद्दल घडली ना बेट्या तर नाव नाही सांगणार. मध्याची बायको लई चॅप्टर आहे. अरे असू दे किती चॅप्टर, पण नाही तिला घेतली ना नाव नाही सांगणार. मध्या तुला अद्दलच घडीचं बेट्या. आयला शालूबाई तर इथंच बसली. आता ना पहिलं जातो आणि पटीतच शालूबाईला. काय दिसती का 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 शालूबाई,
काय हो, हे कळत बिळत आहे का नाही तुम्हाला? ओ इथं कुठं बसता? का येता वर बसता सुपात?
म्हणलं काय करता ते विचारायला आलतो.
काय करता तुम्हाला लाजबीज नाही का हो? हा, एवढं त्या दिवशी सांगितलं तुम्हाला येऊ नका इथं, आसपास जर तंगडे मोडून ठेवीन. कुशा उठा काय इथं परत सांगते काय प्रेमाने बसले तिकडे.
हा बसू द्या, प्रेमाने बसलोय.
बायको मिळली का तुमची? हा, तवा त्याला थोबड चालत होतं. हा हा, गप होते.
अहो मी गप होतो का नव्हतो? तुमचाच नवरा किती उड्या मारीत होता.
माया नवरा म्हणजे तो काय मग काय त्याची काय त्यांनी काय तुमच्या बायकोची पूजा करायला पाहिजे होती का?
अहो माझं लक्ष फक्त तुमच्याकडे होतं. अगं मग म्हणलं किती सुंदर दिसती, पण नवरा किती बडबड करतोय.
अगं bye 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 bye. हा हा का?
मी काही बोललो का त्या दिवशी सांगा बरं?
माझा नवरा जर हा ठीक आहे मला बोलला काय तिला तुम्हाला काय घेणं देणं पडलं माझ्या नवऱ्याचं? आम्ही बघू ना, आमचा संसार आहे, माझा नवरा आहे.
अहो तुमचा नवरा ते तिकडे माझ्या बायको संग गप्पा मारीत बसलाय, म्हणून मी इकडे तुमच्याकडे आलोय.
काय माझा नवरा?
हा हा तर
हा म्हणजे तुम्ही टाका आमच्या संसारात पण ठिणग्या टाका, तुम्ही याच कामाचे येत.
अहो तसं नाही, मी काय म्हणलं ऐका.
हा
अहो मी प्रेमानं बोलतोय बाई तुम्हाला.
आम्ही ना खानदानी तुमच्यासारखं नाहीये, इकडं नाही तर तिकडं चळून वळून पळू. हा
ऐका आलं का देव? आमचा जीव तुमच्यात आणि तुमचा जीव काय म्हणतात ना.
काय काय तुमचा जीव आमच्यात नाही. नाही संस्कार नावाची तुमच्यात कोणातच हे नाही.
हाय
तुमची पोरगी वाया गेलेली आहे, तिकडे बायको वाया गेलेली, सगळे लफडे बाजच राहते तुमच्या घरात. शेवटचं सांगते तुम्हाला, माझ्या संसारात आहे ना ठिणग्या टाकायचं काम नाही करायचं. स्वतःचा नाही सांभाळता आला आला का लगेच निघायचं आल्या पावलानी, नाही तर तंगडे हातात देऊन घरी पाठवून.
अहो
लक्षात ठेवायचं. उठता का नाही? मला सांगायला पोरगी बघ, नाही लव्ह मॅरेज वर उठले सगळे, स्वतःच नाही आलं सांभाळता कधी.
हायला काही खरं नाही राहिलं आपलं. पोरीनं तिकडं तसं केलं, बायको तिकडं दुसऱ्या बरोबर बसली, शेजारीकडे आलो तर तिनं हुसकून दिलं. काय नाही आता नाण्या, आता एकच काम, आत्महत्या करणे, याच्या पलीकडे पर्याय नाही तुला. आत्महत्या नको नको, अजून एक वंशाला दिवा पाहिजे. अरे कशाला वंशाला दिवा? ते पोरीनं तिकडं तसं केलं नाही, ह्यो तरी दिवा काय करणार आहे? नाही नाही, मेहनत फुकाट वाया घालायची नाही. आता जातो आणि डायरेक्ट आश्रमात जाऊन संन्यास घेतो.
सांगितलं नाना इथे ये.
राहू द्या हो तुम्ही.
अगं वहिनी, आयुष्यभर माझा पत्ता ना दोस्त, त्यांनी सांगितलं की नाना इथंच आहे तो.
हा
आयुष्यभर हा
खरं होय?
हा
खरं होय?
चल
हा,
चल ग, चल.
चल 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 चल.
चल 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 चल.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
अहो धनी, काय अहो सोंग घेतलंय नाही, काय चाललंय तुमचं? हा?
ओम नमः शिवाय,
हो आप्पा. अहो मी काय म्हणते, अहो ऐका की, ओ
ओम नमः शिवाय,
अहो मी आले. काय चाललंय? अहो तुम्हाला किती महिन्यापासून शोधतोय. अहो चला की घरी, असं काय करायला लागले हो तुम्ही?
ओम नमः शिवाय.
आप्पा चला हो घरी.
नाही, मी घरी येणार नाही. मी आता संन्यास घेतलेला आहे.
अहो, असं काय बोलताय आप्पा?
मी आता येऊ शकणार नाही. एकदा निर्णय घेतला म्हणजे घेतला.
अहो ही सोन्यासारखी पोरगी बघा, तुम्ही असं काय करायला लागले? हा माझ्याकडे बघा, तुम्ही असं कसं काय चालन तुम्ही जर असं केल्यावर?
आहे तो देव पाहून घेईल तिचं.
अहो, तुम्ही असं कसं बोलताय? हा चला घरी बर तुम्ही, चला उठा.
ओम नमः शिवाय,
अहो चला घरी.
ओम नमः शिवाय.
हा
मी घरी येणार नाही आता.
अहो असं काय म्हणायला लागले तुम्ही?
अहो चला आप्पा घरी.
मी संन्यास घेतलाय, मी आता पुन्हा घरी येणार नाही.
अहो पप्पा काय म्हणत
ओ आप्पा असं नका बोलू, चला घरी तुम्ही. आम्ही किती शोधलं तुम्हाला.
चकोली, माफ कर बेटा मला.
नाना नाना चल ना घरी.
नाही
काय अवतार केला तू? चल बरं घरी.
चला घरी लवकर चला बरं. हे काय करून बसले तुम्ही?
अरे अरे नाना, हे काय सोंग घेतले तू बाबा? काय कुठे निघालाय?
मग ना
बाईक आहे पुरी, अगं तुला वाट पाहते किती दिवसापासून. कुठे गेला तू बाबा? इथं बसलाय तू. चल बाबा, चल चल
चला चला घरी चला आप्पा,
चल चल चल.
चल बाबा, चल. असं करू नको बाबा, चल.
घरी चला बरं तुम्ही.
नाही, मी आता येणार नाही.
अरे बाबा,
अहो असं काय बोलायला लागले? अहो एवढ्या महिन्यापासून आम्हाला अन्न गोड लागत नाही, काय गोड लागत नाही, तुम्ही खुशाली तर बसले संन्यास घेऊन.
सगळीकडे शोधते, इकडे तिकडे शोधते, अजून तुमचं
नाना वहिनी काय?
अरे नाना काय झालंय कुठे ना काय केलंय बाबा?
पत्ता.
बघ यालाकडे बघ, लिकीकडे बघ, बायकोकडे बघ.
अरे सरजा, आता माझा संसारात मन राहिलं नाही बघ.
अरे असं करू नको बाबा, मुलगी लग्नाला आली तुझी, आता तू एक असा माझा सोंग
हो, मी तेच म्हणते हो, काय म्हणायला लागले तुम्ही?
कट वरचा पाहून घेईल तिला.
अहो
नाही असं काय.
हो.
ऐका ना, असं काय म्हणता तुम्ही? अहो आपला संसार आहे हा, आणि तुम्ही असं म्हणायला लागले होय आता?
अरे काय केलं बाबा यांनी?
हा, असं म्हणता का कुठे हे असं अवतार घेतलाय तुम्ही असं येडवणी?
नाना नाना चल, नाना चल रे.
ओ आप्पा, माझ्यासाठी चला, चला पण घरी चला.
अरे पोरीसाठी तरी बघ ना नाना. हा, ते बायकोसाठी तरी बघ. हा ए, चल.
अरे नाना असं करू नको बाबा, तुझं पुढे लग्न करायचं बाबा, तू असं सोंगाड पण केलं कसं व्हायचं तुझा संसार? अरे बाबा हो
बाबा ऐका बाबा, हो तुम्ही ना यांना समजून सांगा, तुम्ही यांना सांगा घरी चालायला, तुम्ही सांगा हो काहीतरी.
सांगा ओ बाबा, चला सांगा.
अरे बाळा, तुला हे न्यायला आले, तुझे लेकरा बाळाचं अजून लग्न व्हायचं, तुझे मुलं मोठाले व्हायचे, तुझं अजून परपंच राहिलेला आहे अपूर्ण. तुला सगळ्या लेकरा बाळाचं लग्न बिग्न पार करून मगच संन्यास घेता येईल, तोपर्यंत तुकडा इकडे येता येणार नाही.
असं म्हणता महाराज?
हो.
जशी आपली आज्ञा. ए चला.
आता नाना परत आला महाराज,
बाबा.
चल बाबा येतो. हा येतो येतो नाना, चल.
आशीर्वाद द्या आम्हाला.